हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते.
लय भारी करते आहे.
सईला डान्स करायची खूपच आवड आहे आणि तिचे भन्नाट असे डान्स तुम्ही शॉर्ट रील्समध्ये पाहिलेच असतील. सगळी कामं वगैरे झालेली आहेत आणि टीव्हीवरती गाणी लागलेत छान अशी, तर ती पाहत बसलो. तितक्यात मग पार्सलवाले दादा आले. थोडेसे ब्युटी प्रोडक्ट ऑर्डर केले होते, तर आज बघूया काय काय भेटलेले आहेत ते. पण हे लगेच काय मी तुमच्याबरोबर शेअर करणार नाही, कारण मला आज मॅडमसोबत जरासं फोटोशूट आहे, तिकडं जायचं आहे आणि ते सुद्धा तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच. आणि जवळपास 1.5 महिना होऊन गेला मी कोर्सला जाते ते आणि कोर्स आता कंप्लीट होत आला आहे. जेवण झालेलं आहे आणि आवरून आता क्लासला जायचं आहे आणि त्यानंतर मग थोडंसं फोटोशूट आहे, तर त्यातलं फोटोशूट तेवढं मी तुमच्याबरोबर शेअर करू शकते. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. हा मेकअप स्वतः मॅडमने केला आहे आणि हेअरस्टाईलसुद्धा किती छान केली आहे पहा. छान छान अशा शॉर्ट रिल्स पण काढल्या आणि खरंच माझ्यासाठी हा अनुभव म्हणजे खूप वेगळा होता, पण खरंच खूप छान वाटत होतं आणि यामधून असं काहीतरी नवीन नवीन शिकायला भेटत होतं. मला शिकण्याची एवढी आवड निर्माण झाली होती, एक दिवससुद्धा क्लास मिस करू वाटत नव्हता. कात्री घेतली का? कात्री आणखी जे मी प्रॉडक्ट मागवले ते त्या दिवशी पण तुम्हाला मी दाखवलं काय काय आले ते, आणि आज एवढे आले. तर आता आम्ही बघतोय काय काय आले ते. सगळं एकाच दिवशी आलं असतं तर. आयब्रो काय किती पॅक करते तर एवढ्याशे पॅलेटला एवढं मोठं पॅकिंग छान केलेलं आहे. 4 कलर्स आहेत, 4 4
हम्म. छान आहे.
आहे का? छोटंसं आपलं प्रॅक्टिससाठी मी तोपर्यंत एकदम म्हणजे सिम्पल मागवले प्रॅक्टिस करण्यासाठी, कारण डमेवरती पण प्रॅक्टिस करावं लागतं ना. आणि यामध्ये ब्रश पण दिलाय छोटा, ह्या ब्रशला दोन्ही साईडने असे सेप आहेत असे.
हम्म.
छान आहे पण, आहे ना?
छान.
किती प्राइसेस आहे त्याच्यावर दिले?
178.
178 है ना. आणि ह्याच्यात आता आयलॅशेस ग्लू आहे.
हम्म.
हे बघ.
हा, छान आहे.
बस आहे ना प्रॅक्टिससाठी थोडं थोडं, एकदमच एवढं जास्त घेऊन तर काय, आपल्याला आता जेवढं हवं आहे तेवढंच ना.
हम्म. हम्म.
ओके. ह्याच्यावर असं की प्राईस त्याच्या बॉक्सवर असणार आहे ना.
हम्म. पण ह्याच्यावरच हे नाही, त्या तो बॉक्स आहे.
ठीक आहे ह्याच्यावरती. हां, ह्याची प्राईस 203 रुपये दिली आहे. जास्त पडले जरा. आता हे एक आहे, मला वाटतं जवळपास बरंचसं सामान बऱ्यापैकी आलं आहे.
हम्म.
आता थोडंसंच राहिलं आहे. काय जेल प्रायमर आहे.
प्रायमरची.
आता हे जेल प्रायमर जे आहे ना, म्हणजे ज्यांची ऑइली स्किन असते त्यांच्यासाठी, आणि दुसरं पण एक भेटतं म्हणजे असं क्रीम बेस, मग कोरड्या त्वचेसाठी ते, असे दोन प्रकारचे असतात.
हम्म. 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 हम्म.
मग आत्ता हे आलं आहे, ते पण मागवले मी.
हम्म.
मग ते काय बघूया आता ते कधी भेटते ते. दोन प्रकारचे मागवलेत, कारण दोन्ही पण असावे आपल्याजवळ प्रॅक्टिससाठी.
हम्म. हा.
मग त्या दिवशी पण जे काही मेकअपचे प्रॉडक्ट्स आले होते ते तुमच्याबरोबर मी शेअर केलेत. अजून बरेचसे येणार आहेत.
आले.
आले या, तुमचीच कमी होती या. इथं बस. आता हे काय बोलून देणार आहे आपल्याला. मेकअपचं दाखवायचं बरं घे तू बघ अगोदर
त्यांना सांग मेकअपचं सामान आणले म्हणून सगळे आपल्या व्ह्युअर्सला सांग, सगळ्यांना सांग.
सांग. सांग. बस, जवळून नाही, जवळून नाही, कॅमेरा पाडशील तू. इथं इथं बसून तुला हे पाहिजे ना परी मेकअपचं बघ ना, मेकअपचं आपण काय काय घेतलंय बघ. हे बघ, हे बघ.
जाऊ दे, जाऊ दे.
हा हा,
राहू दे.
तिला त्या बाबा बरोबर खेळायचं.
बरं खेळा बाबा बरोबर आता, त्यामुळे.
बाबा आलेत ना, लवकर आले.
तर हे मेकअपचे जे, थांब पिल्लू, 2 मिनिटं बाळा, 2 मिनिटं थांब, नंतर खेळा बाबांबरोबर. हा खेळ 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 बाबांबरोबर.
फोडायचं ना तिने. असलं कुठे गेलं?
भारी खेळतात. हसते किती बघ. सई
कशाला आहे फोन?
सई लागली खेळायला आता आमची. सईचे बाबा लवकर आले त्यामुळे सई खेळायला लागले. आणि आता काय जास्त ती बोलून देणार नाही मला. <laughs> सईचा खेळ सुरू होतोय. तर लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.